स्वाध्याय इयत्ता सातवी इतिहास पाठ सातवा स्वराज्याचा कारभार. प्रश्न पहिला, ओळखा पाहू. अ. आठ खात्यांचे मंडळ अष्टप्रधान. आ. बहिर्जी नाईक या खात्यांचे प्रमुख होते. हेर खाते. ई. महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग सिंधुदुर्ग. ई. किल्ल्यावर युद्ध साहित्यांची व्यवस्था पाहणारा कारखानीस. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात लिहा. एक. शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण. उत्तर, शेती हा खेड्यातील मुख्य व्यवसाय आहे. शेतीचे महत्त्व महाराज जाणवत होते, म्हणून त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतीविषयक पुढील धोरण अवलंबिले. एक. जमीन महसुलीची व्यवस्था लावण्यासाठी कर्तबगार व अनुभवी असलेल्या अण्णाजी दत्तो या अधिकाऱ्याची नेमणूक केली. दोन. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा करू नये अशी ताकीद शिवरायांनी अधिकाऱ्यांना दिली. तीन. पडीक जमीन लागवडीखाली आणण्यासाठी उत्तेजन दिले. चार. अतिवृष्टी व अवर्षण यामुळे पीक हातचे गेले किंवा शत्रुसैन्यांनी गावाचा प्रदेश उद्ध्वस्त केला तर अशा सर्व प्रसंगी गावकऱ्यांना शेतसारा व इतर कर यामध्ये सूट देण्यात यावी असा आदेश काढला. पाच. अशा प्रसंगी शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणे पुरवावे असा शिवरायांचा आदेश होता. दोन. शिवराय एक प्रजाहितदक्ष कार्यकर्ते. उत्तर, एक. शिवरायांनी आपल्या प्रजेच्या हिताची पूर्ण काळजी घेतली. शिस्तबद्धपणे कारभार केला. त्यांचा राज्यात कोणताही उचनीच भेदभाव नव्हता. दोन. शिवरायांनी शत्रूच्या ताब्यातील प्रदेश मिळवला, परंतु त्या प्रदेशातील लोकांचे रक्षणही केले. प्रजेला स्वातंत्र्य देणे हाच त्यांचा उद्देश होता.
तीन. शेतीबरोबरच व्यापार उद्योगाची भरभराट होईल याकडे त्यांनी लक्ष दिले. प्रजेवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा दिल्या. संकट काळात प्रजेला मदत केली. यावरूनच शिवराय एक प्रजाहितदक्ष कार्यकर्ते होते हे दिसून येते. प्रश्न तिसरा, का ते सांगा. एक. शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. उत्तर एक. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, अनेक किल्ले व खूप मोठा प्रदेश मिळवला. दोन. विस्तार के केलेल्या स्वराज्याचा कारभार सुरळीतपणे चालवण्यासाठी तसेच स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधण्यासाठी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. दोन. शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. उत्तर भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याची सिद्दी तसेच सुरत व राजापूर येथील इंग्रज वखार वाले हे शत्रू स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत. तीन. या अडथळ्यास पायबंद घालण्यासाठी आणि पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करण्याची गरज होती. तीन. ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र हे ओळखून दूरदर्शी दृष्टिकोनाने शिवाजी महाराजांनी आरमार उभारले. प्रश्न चौथा, ओघ तक्ता पूर्ण करा. लष्करी व्यवस्था, पायदळ, घोडदळ, पायदळीतील अधिकारी, हवालदार, जुमलेदार, घोडदळीतील अधिकारी, शिलेदार, बारगीर.